आज आपण निघालो होतो कामाला, पण आपलं एक जाता जाता मस्तपैकी नुकसान झालेलं आहे. फोनचा डिस्प्ले गेला आहे, बघू शकता तुम्ही फोनची अवस्था. फोनची अवस्था अशी झाली आहे, त्यात काय दिसत नाही, दाखवतो तुम्हाला मी एक मिनिट. आज आपल्या फोननी टेबलवरनं उडी मारून आत्महत्या केली आहे आणि त्याचा जीव आता चालला आहे हळूहळू, शेवटचे श्वास तो मोजतोय. आणि वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला चांगल्यापैकी बांबू बसलेला आहे. सुरुवातच अशी झाली आपली, फोनचा डिस्प्ले गायब. तसाही त्या फोनचा कॅमेरा पुढचा फ्रंट कॅमेरा तो खराबच झाला होता. खराब झाला होता म्हणजे त्या मागे पण एकदा डिस्प्ले गेला होता, तर त्यांनी डिस्प्ले लावताना त्या वाटेत चिटकावताना ते गम वगैरे काय लावतात ते व्यवस्थित लावलं नव्हतं, तर त्याच्या कॅमेऱ्याच्या वरतून धूळ सगळी जाऊन त्या लेन्सवरती जमा व्हायची, लेन्सवरती जमा व्हायची, त्यामुळे सेल्फी वगैरे निघतच नव्हती. आणि आज फार त्याचा एकदम त्याला माझं दुःख बघावलं नाही की सेल्फी काढू शकत नाही मी, त्यामुळे त्याने आज सकाळी किती वाजले होते, आज सकाळी अकरा वाजता टेबलवरनं उडी मारून आत्महत्या केली आहे. हे तुम्हाला सांगताना मला खूप दुःख होतंय. आणि यालाच म्हणतात कंगाली में आटा गिला, आणि माझा आटा सगळा गिला झाला आहे. तरी बघू काय आपलं करावं लागेल, सगळी कामं आपली फोनवरनंच होतात, तर थोडा आपण टेम्पररी त्याला नीट करून घेऊयात. भेटूयात आता. गाईस, आत्ता आपण पोहोचलोय मोबाईल मार्केटमध्ये, बघू शकता मला दाखवतो मी. सगळ्या शॉपमध्ये बघूयात कितीपर्यंत काय डिस्प्लेला खर्च येतोय. कॅमेरा, मोबाईलचा कॅमेरा वाचलाय का गेलाय सगळा, जर रिपेअर होत असेल तर रिपेअर करून घेऊयात. आता आपला नवीनच फोन घ्यायला लागेल दहा पंधरा हजारापर्यंत टेम्परवारी. बघूयात काय होतं, जाऊया स्टोअरमध्ये बघूयात. हे बघू शकता इकडं पूर्ण लाईट लाईटिंग वगैरे सगळं भेटतंय, साऊंड वगैरे. त्याच्या पुढे गेलाल तर तिकडं सगळा मोबाईल मार्केट आहे मोठा, असं दाखवतो तुम्हाला गेल्यावरती. इकडं पूर्ण मोबाईल लाईटिंगच्या दुकान आहे, इकडं लाईट्स पाहिजे अशा लाईट्स वगैरे मिळतात इकडे लागल्या इकडे सगळ्या सगळ्या पूर्ण. आता आपण पोहोचलोय मोबाईल मार्केटमध्ये, बघू शकता. तर बघा शोर शॉपमध्ये जाऊयात, पुढे मागे पुढे आणि घेऊयात करून आपला मोबाईल रिपेअर. मग दाखवतो शॉप. हे मोबाईल मार्केट आहे, दोन्ही साईडला दुकान आहेत. बघू शकता इथं तीस तीस छत्तीस.
नाम भूल गया, क्या नाम था तुम्हारा? दिनेश. दिनेश भाई. तर आपल्याला दिनेश भाई भेटला. दिनेश भाई, हाई करो हमारे फॉलोअर्स को. तो कोई भी मोबाइल काम होगा तो दिनेश भाई की दुकान पे आना. दुकान नंबर क्या आपका? छत्तीस. तो छत्तीस पे आना, आपका नाम बोल देना, आपको डिस्काउंट मिलेगा. डिस्काउंट दे देना दिनेश भाई.
अशोक.
क्या दे, चल पटापट.
हे दुकान आहे, तर आपण डिस्प्ले टाकायला आलोय.
और दूसरा नोट दूसरा लेके अपने
अरे अच्छा है नोट हो.
डिस्प्ले गायब झाला याचा.
वापस देंगे हमें.
हाँ, दे देना.
हा मालक आपला मोबाईल करणार रिपेअर.
दो पचास.
अजून शूटर आहे सगळे आपण मार्केटमधल्या ह्याच्याकडून घ्यायचो आधी.
सेम नहीं.
ये सामने वाला क्या है क्या?
कौन सा है?
Samsung M thirty two Galaxy. हमारे यहाँ पे काम करवाया था, लेकिन पहली बार भी गया था, उसने कुछ अच्छा किया नहीं, पूरा इधर से खुला रखा रखा था, चिपकाया नहीं था.
लेकिन वो ये ऊपर बैठता है ना, जो डिस्प्ले डाला है ना, फर्स्ट कॉपी डाला आपने, तो वो ऊपर ही बैठते हैं.
क्या? हाँ हाँ, तो ऊपर बैठना है. नहीं, हुआ क्या था, उसने ऊपर बिठाया था.
नहीं नहीं, वो उतना ही बैठते हैं. ये
नहीं नहीं, लेकिन यहाँ से धूल जाता था.
थोड़ा जाड़ा आता.
जाड़ा आता है इसलिए कॉपी आता
अच्छा, तो वहाँ से वो धूल मिट्टी जाके पूरा आगे वाला कैमरा ना ब्लर हो गया था वो.
ऊपर बैठते जाता ही.
तर गाईज, आता चालली चौकशी, डिस्प्ले वगैरे आहे का, भेटला चांगला तर टाकून घेऊयात. त्याचा दुसरा ऑप्शन तुम्हाला सांगितलं आहे मी, नेहमीच आपल्याला घ्यायला लागेल फोन आता टेम्पररी तरी वापरायला. गाईज, तर आपला अर्धा दिवस इथं संपलाय. आता वाजले पावणे तीन. आता कधी आपण पुढे जाणार स्टोअरला आणि कधी व्हिजिट करणार? तर मला वाटतं एखादा स्टोअर करून आपल्याला आता हजेरी लावायला लागेल, मग तिथनं जाऊयात घरी. बघत काय होतं पुढं, अजून किती वेळ लागतोय फोन बनवायला त्याच्यावरती आहे. ते पुढचं एक स्टोअर पण करू का नाही. पण आता फोन डिस्प्ले गेल्यापासून भरपूर असे फोन पण आला आपल्याला, पण कुणाचा आला आहे कळत पण नाही ना उचलता येतोय. आता झाल्याशिवाय आपल्याला काहीच करता येणार नाही. आधी रिपेअर करूयात, बघूयात, मग पुढचा प्लॅन करूयात कसं काय करायचं ते. तर गाईज, फायनली आपला मोबाईल रिपेअर झालेला आहे, बघू शकता. फोनचं ऑपरेशन झालेलं आहे, बँडेज पट्ट्या वगैरे बांधले त्याला. आता आता घेऊन आपण जातोय घरी. बघू शकता, डिस्प्ले एकदम ओके झालाय. तीन तासाने आपल्याला बँडेज काढायच्यात. भेटू आता गाडीवरती.